Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.
नमस्कार, मी प्रिया संध्या विलास खरे, राहता लालतारा कॉलनी. मी वॉर्ड क्रमांक 13मधून महिला उमेदवार म्हणून राष्ट्रवादी पक्षाकडून अधिकृत उमेदवार आहे. घड्याळ आमची निशाणी आहे. मी आपल्या समाजात काहीतरी बदल घडवावा किंवा काहीतरी नवीन गोष्टी यावा त्यासाठी मी राजकारणात उतरत आहे. आपल्या तरुणांसाठी, महिलांसाठी व गोरगरीब जनतेसाठी मला काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून मी राजकारणात आले.
अकोला नाका या परिसरात काय समस्या आहे?
वाढते गुन्हेगारी, अवैध धंदे, त्यानंतर तरुणांवर होणारे अत्याचार किंवा त्यांना अस्वस्थ करून देणाऱ्या काही काही गोष्टी यांना मला आळा घालायचा आहे म्हणून. आमच्या प्रभागात आरक्षित रस्ते आहेत. त्यानंतर आमच्या घरासमोरच म्हाळुंगी नदी म्हणून आहे, तिथल्या गटार आहे ना, ती बंद करायची आहे. जागजागो प्रकारे नाही का तिथं कचरा बिचरा टाकलेला असतो. त्यानंतर घाण वस्तू असतात शेजारी पाजारच्या एरियामधले, ते तिथं आणून टाकतात. त्याचं योग्य निर्वहन करून काहीतरी त्या गटारीची पण विल्हेवाट लावायची. मला आपल्या गोरगरीब जनतेने संधी देऊन, चांगला पाठिंबा देऊन जर मला विजयी करून दिलं तर त्या संधीचं मी नक्कीच सोनं करून दाखवेन व तुम्हाला तुमच्या सुखादुःखात प्रत्येक अडीअडचणीत तुमच्यासोबत राहीन.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.